नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा साबुदाण्याचा चिवडा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी नॉयलान साबुदाणा घेतलेला आहे. किराणा मालाच्या दुकानात हा भेटून जाईल तुम्हाला. त्यानंतर तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं मी. आपण आता हे त्याच्यामध्ये नॉयलान साबुदाणा घालून घ्यायचा आहे थोडा थोडा. मी इकडे 250 ग्रॅम नॉयलान साबुदाणा वापरलेला आहे. बघू शकता आपला नॉयलान साबुदाणा तयार झालेला आहे. अगदी अगदी चांगला मस्तपैकी असा फुललेला आहे. बघू शकता तुम्ही. असा प्रेस करून बघितलं की असा कुरकुरीत झालेला आहे आपला चांगला. इकडे मी बटाट्याचा किस घेतलेला आहे. हा किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आता आपण हा तळून घेणार आहोत तेलामध्ये. असं तेलामध्ये घालून घ्यायचा आहे थोडा थोडा. तळायला वेळ नाही लागत, लगेच तळून होतो हा. बघू शकता तुम्ही. तुम्ही हे असेच पण खाऊ शकता बटाट्याचा किस. आपण आता त्याच तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. मी इकडे अर्धा कप शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. असे कच्चे शेंगदाणे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत, हिरव्या मिरच्या. इकडे मी 7 ते 8 मिरच्या वापरलेल्या आहेत. आपल्या मिरच्या पण तळून झालेल्या आहेत, बघू शकता. इकडे मी एक जर्मनचा बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता नायलॉनचा साबुदाणा जो तळला होता तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाट्याचा किस घालून घेणार आहोत जो तळला होता तो. त्यानंतर शेंगदाणे घालून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. मग हिरवी मिरची घालून घ्यायची आहे जी तळली होती ती. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी अगदी जसा बाहेरचा असतो तसाच झालेला आहे. त्यानंतर आपण उपवासाचं सेंदे मीठ घालणार आहोत त्याच्यामध्ये. उपवासाला मी हेच मीठ वापरते. त्यानंतर काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. काळी मिरी पावडर ऑप्शनल आहे, घालू पण शकता, नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर पिठी साखर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. मग मिक्स करून घ्यायचं आहे परत. आपला मस्तपैकी साबुदाण्याचा चिवडा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. मस्तपैकी तुम्ही जर हा बंद डब्यामध्ये ठेवून दिलात तर मस्तपैकी कुरकुरीत राहतो. अगदी 15-20 दिवस तर नक्की जातात. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी करून पहा. आपला साबुदाण्याचा चिवडा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
माझी ही उपवासाचा साबुदाणा चिवड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.